Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अहमदनगर शहरात ट्रक चालकांचा संप चिघळला, वाहनांवर हल्ला, आंदोलनकर्त्यांवर तोफखाना पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. अहमदनगर ड्रायव्हर युनियन संघटनेच्या वतीने केंद्र शासनाचा हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी अहमदनगर शहरातील कोठला परिसरामध्ये आंदोलन सुरू होते. परंतु आंदोलनकर्त्यांनी सुरू केलेल्या वाहनांवर हल्ला केला. सदरची घटना समजताच तोफखाना पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. आंदोलनकर्त्यांवर त्यांनी सौम्य लाठीचार्ज केला, तर काही आंदोलनकर्त्यांना त्यांनी ताब्यात घेतले. आंदोलनाची प्रशासनाला कोणतीही पूर्वकल्पना देण्यात आलेली नव्हती. आज बुधवारी कोठला परिसरामध्ये सकाळच्या सुमारास ही घटना घडली.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.